नमस्कार मंडळी, lagnananter hoilach prem या मालिकेचा येणारा भाग आपण पाहणार आहोत. तर मंडळी, पार्थ काव्याला म्हणतो, काव्या मला काउन्सिलरचा फोन आला होता. तेव्हा काव्या म्हणते, तुम्ही त्यांना फोन करून सांगा आम्ही येत आहोत म्हणून. तेव्हा पार्थला हे ऐकून वाईट वाटते. तेव्हा पार्थ म्हणतो, काव्या तुम्ही डिवोर्स घ्यायला तयार आहात का? तेव्हा काव्या काहीच बोलत नाही. तर इकडे जीवा आणि नंदिनी दोघेही ऑफिसमध्ये असतात. तेव्हा जीवा म्हणतो, माझ्या आयुष्यामध्ये मी सर्वात मोठी चूक केली आहे आणि ती म्हणजे आजीचा हार विक विकायची. तेव्हा जीवाला खूप गिल्टी वाटते. तेव्हा नंदिनी म्हणते, जीवा तुमचा माझ्यामुळे झालेला अपमान आणि मान दोघेही मी तुम्हाला परत मिळवून दाखवेल. तर इकडे मानिनी नंदिनीला म्हणते, मला विश्वास आहे नंदिनी, तू जीवाचा मान नक्की मिळवशील. तर आता नंदिनी तो हार आणू शकणार का परत, हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.